रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाडमध्ये उस दरासाठी गाव बंद, धनाजी चुडमुंगे यांना झालेल्या मारहाणीचा निषेध, सर्व व्यापारी शेतकऱ्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद. उसाला अद्याप योग्य दर न जाहीर करता साखर कारखानदारांनी हंगामाला सुरुवात केल्याच्या निषेधार्थ तसेच आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या मारहाणीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे सर्व दुकानदार, व्यापारी व शेतकरी यांनी बंदचे आवाहन केले होते. या बंदला गावातील नागरिक, व्यापारी व उद्योजकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
साखर कारखानदारांकडून ऊस उत्पादकांना कवडीमोल दर दिला जात असल्याचा आरोप करत कारखाने सुरू करण्यापूर्वी ऊस भावाचा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. घोषित करण्यात आलेले दर शेतकऱ्यांना मान्य नसून जोपर्यंत ऊसाला योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी अर्जुनवाडमधील सर्व शेतकरी संघटना आणि व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार दिवसभर बंद ठेवत शेतकऱ्यांच्या लढ्याला पाठिंबा दिला. गावातील बाजारपेठ, दुकाने, व्यावसायिक आस्थापना शंभर टक्के बंद राहिल्या. नागरिकांनीही या आंदोलनात सहभागी होत शेतकऱ्यांच्या मागण्यांना दुजोरा दिला. अलीकडेच आंदोलन अंकुशचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांना कारखानदारांकडून मारहाण झाल्याच्या घटनेचा उपस्थितांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. शेतकऱ्यांवरील अत्याचार सहन केला जाणार नाही आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी उत्पादक जितेंद्र चौगले, मोहन पाटोळे, तानाजी नरदे, बापूसो झांबरे, बापू चौगले, दशरथ शिंदे, राजू ढवळे, अरुण चौगले, महावीर चौगले, उत्तम कोळी, धोंडीबा उगारे, बाळासो गंगधर, संजय ढवळे आदींसह मोठ्या संख्येने ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. अर्जुनवाडातील जनतेने दाखवलेल्या ऐक्याबद्दल समाधान व्यक्त करत भविष्यातही शेतकऱ्यांच्या हितासाठीच अशाच पद्धतीने लढा देण्याचा दृढ निश्चय शेतकरी बांधवांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुशच्या वतीनं आपल्या या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस दरासाठीचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात जोपर्यंत रास्त भावाचा तोडगा निघत नाही तोपर्यंत या संघटनांनी केलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज अर्जुनवाड गाव पूर्णपणे बंद करून आम्ही या सगळ्या अर्जुनवाडमधल्या शेतकऱ्यांनी सगळ्या शेत संघटनेंना पाठिंबा दिला आहे आणि ऊसतोडी न स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे याला जी काय परवाच्या दिवशी मारहाण झाली त्या मारहाणीच्या निषेधार्थ गावबंद तालुक्यामधून ज्या दानुळे असेल, आलास असेल, कुरुंदवाड असेल, त्याच पद्धतीनं अर्जुनवाड असेल, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत या सगळ्या संघटनेला आमच्या अर्जुनवाडच्या वतीनं पाठिंबा राहील, शेतकऱ्यांचा पाठिंबा राहील. आणि यामध्ये राज्य सरकार असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा प्रशासन असेल यांनी मध्यस्थी करून ताबडतोब तोडगा काढावा आणि ऊस दराची कोंडी फोडावी इतकंच.